आहे. माझं कुलदैवत सुद्धा भवानी आहे. आता दोनच ओळी रचलंय मी, बघा. 1000 देतालास ना? निसर्गरम्य तळगाव गावी. अरे, याची मजा पाहिजे, डबल म्हणजे खालची गोष्ट नाही आली. मी पहिलो ना असो कापू होते कापू. चव्हाण बुवांबरोबर माझी बारी बुवा कशी केला असं विचार. संतोष शिरसेकरांबरोबर बारी कशी केलं विचार. अरे, असे कडकड कडकड कापायचा लागा. अरे, येदे मोठे रती महारथींबरोबर आमका बसाक, हे आमचा भाग्य आहे ना. निसर्गरम्य तळगाव गावी देवी भवानी अवतरली, देवी भवानी अवतरली. चव्हाणवाडीच्या साऱ्या जनतेला देवी भवानी प्रगटली. चव्हाणवाडीच्या साऱ्या जनतेची भवानी प्रगटली. निसर्गरम्य तळगाव गावी, निसर्गरम्य तळगाव गावी, देवी भवानी अवतरली, देवी भवानी अवतरली. चव्हाणवाडीच्या साऱ्या जनतेची देवी भवानी प्रगटली. चव्हाणवाडीच्या साऱ्या जनतेची देवी भवानी प्रगटली. हा, ते बघ, 500. बापरे. पैशासाठी नाही रे, मागान घेतलं नाही. हा बघ, मागान, ह्या बघ, मी पहिला काय सांगलं, देणारं कोण असत त्यांना थांबा नको, नाही तर माका आशीर्वाद दिला.